महाराज नर्मदेश्वर भगवान प्रत्येकाच्या घरामध्ये पाहिजे. महादेवाला बेल प्रिय आहे. महादेवाला तुळशी सुद्धा अर्पण केल्यानंतर काही पाप लागत नाही. तुळशी अर्पण महादेवाला करू शकता. तुळशी फक्त गणपतीला जमत नाही. कोणाला जमत नाही? तुळशी गणपतीला जमत नाही. महादेवावर सुद्धा शिवमहापुराणामध्ये वर्णन आलं, चुकून जर शिवलिंगावरती तुळशी अर्पण केली तर काही हजार पट पुण्य प्राप्त होत आहे. फक्त तुळशी गणपतीला चालत नाही. तुळशी जर गणपतीला वाहिली तर गरिबी येते, दरिद्री येते. गणपतीवर तुळशी अर्पण करायची नाही. गणेशाला तुळशी पुराणामध्ये वर्णन आलं, गणेश भगवान ज्यावेळी पृथ्वी प्रदक्षिणा करण्याकरता निघाले त्यावेळी पुराणामध्ये असं वर्णन येतं की मार्गामध्ये एक साध्वी, एक तपस्वी तपश्चर्या करत होते आणि ती तपश्चर्या याच्याकरता करत होते की मला पती पारमार्थिक मिळावेत, भगवत भक्त मिळावेत, सात्विक पती मिळावेत, याकरता तपश्चर्या करत होते. म्हणून शिवमहापुराणामध्ये वर्णन आलं, कन्येनं विवाहाच्या अगोदर चांगलं घर, चांगला परिवार, चांगला पती मिळण्याकरता महाराज प्रदोष व्रत करावं. प्रदोषाचं खूप मोठं महत्व आहे. लग्ना अगोदर प्रदोष व्रत करावं. तुम्ही म्हणाल महाराज आम्हाला काय व्रत करायची गरज आहे? व्रत तुम्हालाच करायची गरज आहे. मुलाचं प्रमाण जरी जास्त असलं आणि मुलीचं प्रमाण जरी कमी असलं तरी व्रताची तुम्हाला गरज आहे. कारण खोगर भरती तुमच्या पदरात पडू नये असं वाटत असेल तर हे बिना कामाचे काय उपयोगाची ही रद्दी. आणि इथून पुढे माता माऊलीला विनंती आहे, लग्न करताना मुलीला अगोदर विचारा, तुला हे शेंबडं पसंत आहे का? हा, नाही तर तुमचं सुरू होतं मग, माझं आमच्या काकाने जमवलं होतं, चुलत्याने जमवलं होतं, ब्राह्मणाने जमवलं होतं, तू होती तशी येडी हाळ, तुला काय कळत होतं? उगाच जुने रडगाणे सांगायचे, आमचं ब्राह्मणाने जमवलं, आमचं स्वामींनी जमवलं, आमचं त्या कथेला आलेल्या त्या जुन्या महाराजांनी जमवलं. तू होती येडी, तू डोक्यावर पडलेली लहानपणी. आता 5G चालू आहे, 5G. काय तुमचा जमाना आणि या जमान्यामध्ये अंतर आहे. म्हणून लग्न जिला करायचंय तिला पहिला प्रश्न करा, तुला हे पसंत आहे का? असल तर भानगडीमध्ये, नाही तर विनाकारण जबरदस्ती लग्न करू नका.
आणि आणखी एक 10-5 वर्षांनी तुम्ही डोळ्याने पाहता, रोही पिंपळगावला मुलगी बुलेटवर येणार मुलगा पाहायला. आणखी 10 वर्षांनी. हा, आता सध्या मुलं येतात, अजून 10 वर्षांनी मुलं नाही येणार, मुली येणार. आणि ती बुलेटवर येणार, मस्त पाहून जाणार आणि घरी गेल्यावर म्हणजे पप्पा हे मला शंभर पसंत नव्हतं, रिजेक्ट, दुसरं पहा, बिलकुल नाही. आणखी 10 वर्षांनी तुमचे मुलं भांडेच घासणार आहेत. म्हणून आतापासूनच ट्रेनिंग द्या, छोट्या छोट्या वाट्या, डिश.